नमस्कार. आषाढी एकादशीला नेहमीच विठ्ठल भक्तांचा वारकऱ्यांचा मेळा पंढरपुरात जमतो. या सर्व भक्तांना विठ्ठल भेटीची आस लागलेली असते. श्री विठ्ठलाला एक क्षण तरी डोळे भरून पाहण्यासाठी सर्व वारकरी अगदी आसुसलेले असतात. पण अशा वेळी जर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात विठ्ठलाची मूर्तीच नसेल तर तर काय होईल? आज आपण या गोष्टीचा विचार पण करू शकत नाही, पण अशी घटना घडलेली आहे. त्यावरची कथा आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग आपल्या चरित्रकथेला सुरुवात करूयात. संत भानुदास हे संत एकनाथांचे पणजोबा होते. संत श्री भानुदासांचा जन्म इसवी सन चौदाशे अठ्ठेचाळीस साली पैठण येथे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण घरात झाला. भानुदास हे त्यांच्या आईबापांचे फार लाडके होते. त्यांचा व्रतबंध झाल्यावर एके दिवशी त्यांचे वडील त्यांना काही कारणाने रागावले. त्यामुळे खिन्न होऊन भानुदास निघाले व एका देवळात जाऊन बसले. ते देऊळ जमिनीत असल्याने लोकांना फारसे माहीत नव्हते. त्या देवळात श्री सूर्यनारायणाची प्राचीन मूर्ती होती. तिला नमस्कार करून भानुदासांनी तिची फार स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यनारायण मनुष्य रूपाने प्रकट झाले व त्यांनी बाल भानुदासाला दूध पाजले. ते भानुदासाला म्हणाले, तू सर्व काळ भगवंताचे स्मरण कर. तुझ्यावर काही संकट आले तर ते मी निवारण करेल. इकडे सात दिवस भानुदासांचे आईवडील त्यांचा शोध घेत फिरत होते. मुलाच्या वियोगाने ते अतिशय दुःखी झाले होते. पुढे एक दिवस भानुदास देवळातून सहज बाहेर आले असता गावातील एका माणसाने त्यांना पाहिले व हाक मारली. पण तिकडे लक्ष न देता भानुदास देवळात शिरले. मग त्या माणसाने ही हकीकत भानुदासांच्या आई-वडिलांना कळवली. मग त्यांच्या आई-वडिलांनी पुष्कळ लोकांसह त्या देवळात जाऊन पाहिले, पण ते देऊळ जमिनीत असल्याने तेथे सगळा काळोख होता. मग त्यांनी पुष्कळ दिवट्या पाजळून आत जाऊन पाहिले असता सूर्यनारायणाच्या मूर्तीच्या पायावर डोके ठेवून भानुदास झोपलेले त्यांना दिसले. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना उठवून पोटाशी धरले व तुझ्या जेवणाची व्यवस्था कोणी केली असे काळजीने विचारले. तेव्हा भानुदासांनी उत्तर दिले, एक मोठा तेजस्वी मनुष्य येथे येऊन मला दूध पाजतो. हा तेजस्वी पुरुष स्वतः सूर्यनारायणच असावेत हे भानुदासांच्या आईवडिलांच्या लक्षात आले.
तेव्हापासून सर्व लोक त्यांना भानुदास या नावाने ओळखू लागले. मग भानुदासांना त्यांच्या आईवडिलांनी घरी नेले व पुन्हा कधीही त्यांना कठोर शब्द न बोलण्याचा निश्चय केला. पुढे ते योग्य वयाचे झाल्यावर एक चांगली मुलगी पाहून त्यांचे लग्न लावून दिले गेले. काही दिवसांनी त्यांचे आईवडील मरण पावले. तरी भानुदासांचे मन हरिभजनापासून ढळले नाही. त्यांना मुले बाळे झाली, पण त्या मुलांना अन्न वस्त्र मिळेना. या दुस्थितीबद्दल त्यांच्या पत्नीला फार वाईट वाटे, पण ती बिचारी काय करणार? मग त्यांच्या काही हितचिंतकांनी त्यांना शंभर रुपयाचे कापड घेऊन दिले व कापडाचा व्यापार करायला सांगितले. सचोटीने व्यवहार केल्याने भानुदासांना चांगले ग्राहक मिळाले व फायदा पण बराच होऊ लागला. व्यापारात एवढी प्रगती होत असतानाही भानुदासांनी पंढरीची वारी कधीही चुकवली नाही, कारण तो त्यांच्या कुळाचा नेम होता. याबद्दल भानुदास महाराज म्हणतात, आमुचिये कुळी पंढरीचा नेम, वाचे सदा नाम विठ्ठलाचे. भानुदास महाराजांचा कपड्याच्या व्यापारात खूप जम बसला होता. त्यात त्यांचा चांगला फायदा पण होत असे, पण त्यामुळे इतर व्यापारी त्यांचा द्वेष करू लागले. त्यामुळे भानुदास महाराजांनी कापडाचा व्यापार करणे बंद केले व आपले पुढील आयुष्य हरिभजनात घालवले. ते दर आषाढी व कार्तिकी एकादशीला नियमाने पंढरपूरला जात. ते थोर कीर्तनकार होते. त्यांच्या सत्यनिष्ठेची, निर्भयतेची, सरळपणाची ख्याती सर्वत्र पसरली होती. विजयनगर साम्राज्याचा राजा कृष्णदेवराय हा एकदा पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी आला होता. तेव्हा श्री विठ्ठलाची साजिरी मूर्ती बघून तो भारावला. आपल्या सत्तेच्या जोरावर त्याने पंढरपूरची श्री विठ्ठलाची मूर्ती आपल्या राज्यात नेली व त्याने हम्पी येथे भव्य देऊळ बांधले. त्या देवळात या विठ्ठल मूर्तीची प्रतिष्ठापना केली. इकडे आषाढी वारी जवळ आली होती. त्यामुळे वारकरी श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जमू लागले. परंतु ज्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपण येथवर आलो आहोत त्याची मूर्ती जागेवर नसल्याचे पाहून वारकरी दुःखाने रडू लागले. साऱ्या पंढरपुरात एकच हाहाकार उठला. साऱ्या पंढरपूरची अवस्था प्राणाविना देह अशी झाली होती. त्यावेळी श्री भानुदास महाराजांनी सर्वांना आश्वासन दिलं, मी लवकरच श्री विठ्ठलास परत येथे घेऊन येईल. तुम्ही दुःख करून रडू नका, माझी वाट पहा.
मग श्री भानुदास महाराज विजयनगरला गेले. ते मध्यरात्रीच्या सुमारास विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभे राहिले व विठ्ठलाला म्हणाले, देवा, तुझे सर्व भक्त पंढरीत तुझी वाट पाहत आहेत. तू तेथे नसल्याने त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत. ते तुझी चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. तेव्हा हे देवा, हे करुणा करा, तू माझ्याबरोबर पंढरपूरला चल. मग विठ्ठलानं प्रेमानं आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदासांच्या गळ्यात घातला. तेव्हा तुळशी हाराबरोबर चुकून नवरत्नांचा हारही भानुदासांच्या गळ्यात पडला. मग श्री विठ्ठल भानुदासांना म्हणाले, भक्ता, तुझे म्हणणे खरे आहे, पण थोडा धीर धर. हे ऐकून भानुदास समाधानाने मंदिरातून बाहेर पडले. इकडे पहाटे काकड आरतीच्या वेळी पुजारी देवळात आले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यात नवरत्नांचा हार नाही. मग ही बातमी राजा कृष्णदेवरायला कळवण्यात आली. तेव्हा राजा कृष्णदेवरायाने फरमान काढले, जो कोणी चोर असेल त्याला परस्पर सुळावर चढवा. मग राजाचे सैनिक राज्यभर चोराचा शोध घेऊ लागले. पहाटेच्या वेळी तुंगभद्रा नदीच्या किनारी श्री भानुदास महाराज संध्या करत होते. तेव्हा एका सैनिकास त्यांच्या गळ्यात नवरत्नांचा हार दिसला. हाच चोर असावा असं गृहीत धरून त्या सैनिकाने भानुदासांना बंदी बनवलं. मग भानुदास महाराजांना सुळावर चढवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावेळी भानुदासांच्या मुखातून अभंग प्रकटला. जय आकाशवर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाये, वडवानळ त्रिभुवन खाये, तरी तुझीच वाट पाहे गा विठोबा. नंतर भानुदास महाराजांना सुळाजवळ आणण्यात आले. त्या सुळाची लाकडे वाळलेली होती, पण एकदम आश्चर्य घडले. त्या वाळलेल्या सुळास नवीन पालवी फुटली व त्या सुळाचा फळाफुलांनी बहरलेला एक सुंदर वृक्ष बनला. या प्रसंगाचे वर्णन करताना भानुदास महाराज म्हणतात, कोरडिये काष्ठी अंकुर फुटले, कोरडिये काष्ठी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे, येणे येथे झाले विठोबाचे. या घटनेने सर्व सैनिक व विजयनगरची सर्व प्रजा आश्चर्यचकित व भयभीत झाली.
ही बातमी कृष्णदेवराय राजापर्यंत पण पोहोचली. मग मात्र राजाचा थरकाप उडाला. ज्याला आपण चोर समजलो तो चोर नसून महान भगवदभक्त असावा हे राजाच्या लक्षात आले. माझ्या भक्ताचा छळ झाल्यामुळे मी तुझ्याकडे राहणार नाही असा इशाराच जणू विठ्ठलाने कृष्णदेवराय राजाला दिला होता. त्यानुसार कृष्णदेवराय राजाने विठ्ठल मूर्ती संत भानुदास महाराजांना अर्पण केली. मग भानुदास विठ्ठलाला म्हणाले, देवा, तुझी इतकी जड मूर्ती मी एकटा कसा काय पंढरपुरास नेऊ? हे ऐकताच विठ्ठलाची मूर्ती करंगळीच्या बोटा इतकी लहान झाली. मग भानुदासांनी त्या छोट्या मूर्तीला आपल्या संबळीत सहज ठेवून दिले. ते पाहून कृष्णदेवराय राजा अगदी दिग्मूढ झाला. मग भानुदास महाराज विठ्ठल मूर्ती घेऊन पंढरपूरला निघाले. ते पंढरपूर जवळ आल्यावर त्यांना पाहून सर्व वारकरी आनंदित झाले. त्यांनी श्री विठ्ठलाची पालखीतून मिरवणूक काढली. सर्व संतांनी जय जयकार करून बुक्का उधळत पालखी चंद्रभागा नदीवर आणली. तेथे मूर्तीला स्नान घातले व पुन्हा पालखीची मिरवणूक काढली. देवळात आल्यावर शुभ मुहूर्तावर मूर्तीची पुनर्स्थापना करण्यात आली. तो दिवस होता कार्तिक शुद्ध एकादशी इसवी सन पंधराशे सहाचा. या दिवसाचे स्मरण म्हणून आजही कार्तिक एकादशीला पंढरपुरात रथोत्सव होतो. कार्तिक एकादशीचा सोहळा झाल्यानंतर भानुदास महाराजांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. पंढरपूरला श्री विठ्ठल दर्शनास जाताना गरुड मंडपामध्ये उजव्या हातास दरवाजाजवळ ज्या पहिल्या पादुका आहेत ती म्हणजे श्री भानुदास महाराजांची समाधी होय. आजही श्री भानुदास महाराजांच्या समाधी दिनाचा उत्सव वारकऱ्यांमध्ये साजरा करण्यात येतो. ह्या दिवशी भानुदास महाराजांच्या वंशजांकडून परंपरेने प्रतिवर्षी समाधीचे पूजन, नैवेद्य, कीर्तनादी करण्यात येते. संत श्री भानुदासांची श्री विठ्ठलावर अपार भक्ती होती. या भक्तीतून अंशतः उतराई होण्यासाठी श्री विठ्ठलानं त्यांच्या वंशात जन्म घेतला, तो संत एकनाथ महाराजांच्या रूपात.
धन्य ती विठू माउली, धन्य ती पंढरी, धन्य ते भानुदास महाराज. श्री संत भानुदास महाराज की जय. ही चरित्रकथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.